स्वप्न पाहणं सोपं असतं, पण त्यांना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी लागते जिद्द, मेहनत आणि संधीचा योग्य उपयोग. वास्तविकता यशाची घेऊन येतो अशा प्रेरणादायी कहाण्या, ज्या दाखवतात की प्रयत्न, धैर्य आणि सोबतीला सरकारच्या योजना एकत्र आल्यास काही अशक्य राहणार नाही. आज आपण पाहणार आहोत अशा काही प्रवासांची कहाणी, जिथे कष्ट आणि सरकारी योजनांची सांगड बसते आणि घडते यशोगाथा. गाव, शहर किंवा घर बदलते तरी जीवन बदलण्याची खरी ताकद आपल्यातील धैर्य, मेहनत आणि प्रयत्नांमध्ये असते. वास्तविकता यशाची मध्ये आम्ही घेऊन आलो आहोत त्या सामान्य माणसांच्या अद्भुत प्रवासांचा मागोवा, ज्या आपल्या जिद्दीने आणि योजनांच्या साहाय्याने आयुष्यात नवा मार्ग दाखवतात. नमस्कार, मी सोहमभूषण बाळापुरे. वास्तविकता यशाची या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. गाव बदलतं तेव्हा केवळ रस्ते, पाणी वा घरे बदलत नाही, बदलते ते स्वप्न पाहण्याची हिंमत आणि ती पूर्ण करण्याची ताकद. अकोला जिल्ह्यातील म्हातोडी हे असंच एक प्रेरणादायी उदाहरण. इथे सरपंच डॉक्टर अनुप्रिता भांडे यांनी ग्रामपंचायतीसोबत मिळून केंद्र आणि राज्य शासनाच्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली. परिणाम असा की म्हातोडी गावाला मिळाला स्मार्ट ग्राम निर्मल ग्राम पुरस्कार आणि डॉक्टर अनुप्रिता भांडे यांना मिळालं दिल्लीच्या लाल किल्ल्यावर स्वातंत्र्य दिनाच्या सोहळ्याला विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहण्याचा सन्मान. हे यश केवळ एका गावाचं नाही, तर ग्रामविकासावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक नागरिकांसाठी आशेचा किरण आहे. पाहूया म्हातोडीच्या या प्रेरणादायी प्रवासाची कहाणी वास्तविकता यशाची मध्ये.
अकोला जिल्ह्यातील म्हातोडी हे आदर्श गाव. गावात दुतर्फा असणारे हजारो वृक्ष, आधुनिक ग्रामपंचायत, युवकांसाठी व्यायामशाळा, जिल्ह्यातला सर्वात चांगला आठवडी बाजार, बुद्धविहार, जिल्हा परिषद शाळा यासह अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असणाऱ्या 4000 लोकवस्तीच्या या गावानं राष्ट्रीय पातळीवर ओळख मिळवली असून म्हातोडी गावच्या उच्चविद्याविभूषित सरपंच डॉक्टर अनुप्रिता भांडे, ग्रामपंचायत सदस्य सचिन भांडे यांना प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत दिल्लीत संपन्न झालेल्या 79व्या स्वातंत्र्यदिनी विशेष निमंत्रित म्हणून उपस्थित राहण्याची संधी मिळाली.
मागील 10 वर्षापासून मी पंचायतमध्ये काम करते आहे आणि आज रोजी आमच्या ग्रामपंचायतमध्ये केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या विविध योजनाचे अगदी अंमलबजावणी केलेली आहे आणि त्या संदर्भातले विविध पुरस्कार देखील आमच्या ग्रामपंचायतला मिळालेले आहेत. बेसिकली सांगायचं झालं तर म्हातोडी हे गाव सलाईन वॉटर बेल्टमध्ये येतं सर, आणि सलाईन वॉटरच्या बेल्टमध्ये येताना जेव्हा खारपानपट्ट्यामध्ये आपण झाडांची लागवड करतो ती एकदम कठीण स्वरूपाची असते आणि त्याच्यावर मात करूनही आपण आपल्या गावाच्या दुतर्फा रस्त्याला आणि गावाच्या परिसरामध्ये तब्बल 11,000 वृक्षांची लागवड केली आहे. नव्हे तर आपण त्या वृक्षांची संवर्धन देखील केली आहे.